कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अनेक अनेक महिला भगिनी अशा आहेत की ज्या जेवण करायला शेगडीकडे जातात आणि शेगडीकडे गेल्यानंतर त्यांच्या मनामध्ये विवंचना असते की मला लवकर जेवण शिजवायचं आहे आणि मला लवकर शेगडी बंद करायची. त्याचं कारण तुम्हाला देखील माहिती आहे आणि मला देखील माहिती आहे. मी देखील एसटीतनं फिरून फिरूनच राज्याच्या उद्योग मंत्री पदापर्यंत पोहोचलेलो आहे. त्याच्यामुळे गरिबी काय असते हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून ही विवंचना देखील दूर करण्याचा निर्णय आमच्या सरकारनं घेतला की तुम्ही ज्या भावनेतनं अन्न लवकर शिजलं पाहिजे ते एकदाच शिजलं पाहिजे, पण आमची भूमिका अशी आहे की दुपारी देखील अन्न ताजं शिकलं शिजलं पाहिजे, रात्री देखील अन्न ताजं शिजलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्र सरकारनं ऐतिहासिक निर्णय घेतला आणि महिन्याला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत द्यायचा निर्णय फक्त महिला भगिनींसाठी घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील सुरू होणार आहे. आज अनेक योजना योगेश दादांनी इथं सांगितल्या, पण अशा अनेक योजना आहेत की ज्याच्यामध्ये आपण पुढाकार घेतला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की लेक लाडकी नावाची योजना या महाराष्ट्र सरकारनं आणलेली आहे. ही योजना काय आहे की आपल्या घरी लेक जन्माला आल्यानंतर तुम्हाला पाच हजार रुपये मिळतात, आपली लेक पाचवीत गेल्यानंतर सहा हजार रुपये मिळतात, आपली लेक दहावीत गेल्यानंतर दहा हजार रुपये मिळतात आणि आपली लेक अठरा वर्षाची झाली की सगळे मिळून एक लाख पाच हजार रुपये मिळतात. आपलं दुर्दैव आहे सगळ्यांचं, प्रत्येक गोष्ट आपण शासनाकडे मागत असतो, प्रत्येक गोष्ट शासन करत असतं, पण आपण ह्या योजनांमध्ये किती पुढाकार घेतो याचं फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. या वर्षी या जिल्ह्यामध्ये चार हजार लेकी जन्माला आल्या, चार हजार चार हजार पैकी या योजनेसाठी तीन हजार चारशे पात्र आहेत, परंतु ही योजना तीन हजार चारशे पात्र लेकींपैकी फक्त दोन हजार लेकींपर्यंत पोहोचलेली आहे. मग आता चौदाशे लेकी कुठे आहेत? त्या शोधून काढण्याची जबाबदारी प्रशासनाची देखील आहे आणि आपल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची देखील आहे. कारण जर कुठच्या आईनं हा फॉर्म भरलेला नसेल आपल्या लेकीचा, तर त्या घरामध्ये जाऊन त्या लेकीचा फॉर्म भरण्याची जबाबदारी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी स्वीकारली पाहिजे. आणि जे आज दरवर्षी चार हजार मुली जन्माला येत आहेत, तीन हजार चारशे त्याच्यामध्ये पात्र ठरतायत, त्या प्रत्येक मुलीला त्या एक लाख पाच हजाराचा फायदा हा तिच्या अठरा वर्षानंतर मिळाला पाहिजे. ही भूमिका देखील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी घेतलेली आहे आणि ही योजना देखील एक महिन्याच्या आत पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. अजून एक निर्णय किती महिला भगिनींना माहिती आहे मला माहित नाही, त्या योजनेचं नाव आहे शुभमंगल योजना.
माहिती आहे का योजना? होय की नाही? मग तुम्हाला माहिती नाही याची जबाबदारी आम्ही स्वीकारली पाहिजे, त्याला जबाबदार आम्ही आहोत. ती योजना काय? मला देखील आश्चर्याचा धक्का बसला. त्याचे कागदपत्र बघितल्यानंतर मला देखील आश्चर्याचा धक्का बसला. फक्त काय कागदपत्र लागतात तर सातबाऱ्याचा उतारा लागतो. घरातल्या कुठच्याही व्यक्तीचा, आई किंवा वडिलांचा सातबाऱ्याचा जर उतारा असेल तर त्या लग्नासाठी मुलाच्या किंवा मुलीच्या पंचवीस हजार रुपये शासन देतं. जे कालपर्यंत दहा हजार रुपये देत होतं त्याच पंचवीस हजार रुपये शासन देणार आहे. पण दुर्दैवानं ही देखील योजना आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. ही देखील योजना आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. वयोश्री नावाची योजना आहे जी पासष्ट वर्षाच्या वरच्या आपल्या आई वडिलांसाठी आहे. ज्यांच्या घरामध्ये काही आई वडिलांना मानेचा पट्टा असतो, कमरेचा पट्टा असतो, वॉकर असतो, व्हीलचेअर असते. आता ती देखील तुम्हाला घ्यावी लागत नाही, सरकार त्याच्यासाठी तीन हजार रुपये देतं. आणि ही परिस्थिती कोणाच्या जर घरात नसेल तर मला प्रांताधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की दुसरा कॉलम आपण वाचण्याने वाचणं गरजेचं आहे. तर दुसरा कॉलम काय आहे तर मनस्वास्थ्यासाठी, मनशक्तीसाठी आणि योगविद्येसाठी आपण डायरेक्ट तीन हजार रुपये पासष्ट वर्षाच्या वरच्या वयोवृद्धांकडे देऊ शकतो एका वेळी. ही योजना देखील पुढच्या पंधरा दिवसात या तिन्ही तालुक्यामध्ये युद्ध पातळीवर राबवणं गरजेचं आहे. आणि अजून एक <clears throat> सगळ्यांसाठी हवी हवीशी योजना सरकारनं काढली, ती म्हणजे तरुणांसाठी आहे. तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी स्टायपेंड म्हणून सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार रुपये देण्याची योजना आपण काढलेली आहे. म्हणजे सरकारनं काय केलंय, महिला भगिनींचा विचार केलाय, आई वडिलांचा विचार केलाय आणि आई वडिलांच्या पोटी जन्माला आलेल्या मुलांचा देखील सरकारनं विचार केलेला आहे. आणि असं विचार करणारं सरकार देशातलं पहिलं जर कुठचं असेल ते महाराष्ट्राचं सरकार आहे, जे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतं. आणि अजून एक योजना तुम्हाला सांगतो जी आपल्या सगळ्यांशी निगडीत आहे. किती दापोलीतल्या शेतकरी कुटुंबातनं लोकांनी जाऊन सिद्धिविनायक बघितलंय मला माहित नाही, किती लोक अंबाबाईला गेलेत मला माहित नाही, किती लोक तुळजाभवानीला गेलेत मला माहित नाही, किती माझ्या मुस्लिम भगिनी हाजी अलीला गेलेत मला माहित नाही, किती ख्रिश्चन लोक असतील तर कुठच्या चर्चला गेलेत मला माहित नाही. पण याच्यासाठी देखील सरकारनं योजना आणली.